संघर्ष करा हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूल मंत्र आजही शिरसावंग मानत भदंत सुरेई ससाई यांनी पुन्हा एकदा ऐलान केला आहे. महाबोधी महाविहार मुक्तीचा लढा अखेरच्या श्वासापर्यंत चालू राहील. नागपूरच्या दीक्षाभूमीवरून सुरू असलेल्या 3 दिवसीय बुद्ध महोत्सवात भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससाई यांनी महाबोधी महाविहाराच्या मालकीसाठी सुरू असलेल्या ऐतिहासिक लढ्याचा पुनरुच्चार केला आहे. 1891 मध्ये अनागरिक धम्मपालांनी सुरू केलेल्या या आंदोलनाचा धागा आजही टिकून आहे. ससाई यांनी स्पष्ट केलं की 1949चा टेंपल ॲक्ट आता कालबाह्य झाला असून संविधान लागू झाल्यावर मागील कायद्यांना अर्थ उरत नाही. त्यामुळे महाबोधी महाविहारचे संचालन बौद्ध समाजाच्या हाती सोपवले जावे, अशी ठाम मागणी त्यांनी यावेळी केली आहे. ॲडव्होकेट शैलेश नारनवरे यांनी आंदोलनाची कायदेशीर बाजू उघड केली असता हे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात असून लवकरच सुनावणी होणार असून "अभी नहीं तो कभी नहीं" अशा शब्दात त्यांनी जनतेला तन आणि मनाने या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहन देखील केले आहे. बुद्ध महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी रवी मेंढे, अभिषेक सारनाथ, प्राचार्य डॉक्टर दीपा पाणेकर, डॉक्टर कबीर रावडेकर यांच्यासह अनेकांचे मोलाचे सहकार्य लाभले. दीक्षाभूमीवरून उत्साहाने गगनभेदी घोषणा होत असताना जय भीम, बुद्धम शरणम गच्छामी. महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी हा लढा केवळ एक मालकीचा प्रश्न नाही, तो आहे अस्तित्वाचा, अस्मितेचा आणि आत्मसन्मानाचा प्रश्न. भदंत ससाई म्हणतात, हा लढा आम्ही जिंकणारच. आता हे ठरवायचं आहे, आपण या लढ्याचा भाग होणार का? पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.